लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र कला चक्कर येऊन खाली पडल्यामुळे अद्वैतची अक्कल ठिकाणावरती येणार आहे. कलाने आपल्यासाठी केलेला आता मात्र त्याग अद्वैतला कळणार आहे आणि आपण कलाला या घरामध्ये मनाविरुद्ध का होईना पण लग्न करून आणलंय म्हणजे कला आपली जबाबदारी आहे. कला ज्या अर्थी बेशुद्ध पडले त्या अर्थी आपण तिची काळजी घेतली नाही हे मात्र आता अद्वैतला समजतं. इकडे सरोजला स्वतःला मुलगी नसल्यामुळे किंवा रजनीला मुलगी नाही, रोहिणीला मुलगी नाही, त्यामुळे मुलींचं दुःख या तिघींनाही काय कळणार. एक परकी मुलगी आपल्या घरामध्ये लग्न होऊन आले त्याचं दुःख फक्त आबांना माहिती असतं. आणि आबांनंतर आता मात्र अद्वैतचे बाबा यांना सुद्धा कलाबद्दल कन्सर्न वाटतो आणि या सगळ्यामध्ये कलाला आलेली चक्कर अद्वैतला खूप काही सांगून जाते. अद्वैतची अक्कल ठिकाणावरती आणते. अद्वैतला आपण केलेल्या चुकांची आता मात्र लाज वाटायला लागते. तो कलाची माफी मागतो आणि कलाची सर्वतोपरी काळजी घेण्याचा प्रयत्न करतो. हे मात्र आता सरोजला काही आवडत नसतं. सरोज खूप चिडते. त्यावरती आबा सरोजला खडसावतात. पण या सगळ्यामध्ये आता मात्र एक महत्त्वाची घटना घडणार असते, ते म्हणजे राहुल येऊन आता खूप मोठा धमाका राहुलचा होणार असतो. राहुलने केलेल्या राहुलच्या एंट्रीमुळे खूप सारे खुलासे होणार आहेत आणि या सगळ्यामध्ये कलाचा काहीच दोष नाही याची सुद्धा अद्वैतला प्रचिती येणार आहे. आपण कलावरती उगाचच चिडलो, कलाचा उगाच रागराग केला हे राहू आता अद्वैतला समजतं. चुकी राहुल आणि नैनाची आहे हे सुद्धा समजतं आणि या सगळ्यामुळे आता मात्र अद्वैत कलाची अधिकच काळजी घेतो. चक्कर आल्यामुळे अद्वैतची अक्कल अचानकपणे ठिकाणावरती आलेली असते. आता इकडे चांदेकरांच्या घरामध्ये सगळेजण ब्रेकफास्ट आलेले असतात. आबा आता अद्वैतला सांगत असतात, अद्वैत तू ब्रेकफास्ट कर आणि अंजू जा बरं कला वहिनी साहेबांना बोलवून घे. मग आता अंजू वहिनी साहेब तुम्हाला आबांनी ब्रेकफास्टसाठी बोलवलंय असं म्हणत अद्वैतच्या बाजूची खुर्ची आता अंजू कलाला देते. मग अद्वैत उठतो. त्याला आता कलाच्या बाजूला ब्रेकफास्ट करणं किंवा कलासोबत टेबलवरती बसणं सुद्धा मान्य नसतं. आबा अद्वैतवरती चिडतात, अद्वैत थांब, ती कुठेही जाणार नाही. या घरामध्ये लग्न करून तू तिला आणलेलं आहेस आणि आत्ताच म्हटलास ना की ती खरे नाही चांदेकर आहे. मग चांदेकर परिवारातील एका व्यक्तीचा इतका असा अपमान करणं हे मला पटणार नाही, हे मला कदापि चालणार नाही. त्यामुळे अद्वैत तू बस आणि कला तू पण खाऊन घे. या सगळ्यामध्ये आता मात्र कलाने रात्रीपासून म्हणजे काल रात्री लग्न झालं तो दिवस अख्खा गेला, लग्नाची जेवणंसुद्धा धड झालेली नसतात, तो अख्खा दिवस, दुसरा दिवस हळद उतरण्याची कामं आणि त्यापर्यंत कलाने काही खाल्लेलं नसतं. कलाला कोणी खायला विचारलेलंच नसतं.
ज्या वेळेला रूममध्ये कला येते तेव्हा ती तशीच झोपते. दुसऱ्या दिवशी विधी होतात, ती काहीच खात नाही आणि खाण्यासाठी ज्या वेळेला टेबलवरती येते तेव्हा अद्वैत उठत असतो आणि हा सगळा तमाशा होतो. अद्वैत म्हणत असतो, आबा मी हिच्या बाजूला बसून खाणार नाही, मला हे मान्य नाही. आबा म्हणतात, अद्वैत तुझं हे जरा अतिच चाललंय, यानंतर तुला जर का डायनिंग टेबलवरती कलासोबत बसायचं नसेल तर मी पण ब्रेकफास्ट करणार नाही. त्याच वेळेला कलाला चक्कर येते, कारण कलाच्या पोटात अन्नाचा कण दोन दिवस नसतो. चक्कर येण्याला कलाला सावरण्याच्या ऐवजी अद्वैत तटस्थपणे तिथे उभा राहून हे सगळं पाहत असतो. तो कलाला सावरायला पण येत नाही. आबा लांब असतात. कला कले असं म्हणत आबा तिला आवाज देतात, पण तोपर्यंत अंजू धरायला जाणार तर कला धाडकन खाली पडते. कला खाली पडलेली बघताना सुद्धा अद्वैत तिला उचलायला किंवा तिला सावरायला अजिबात जात नाही. आता कला बेशुद्ध पडते. कला बेशुद्ध पडल्यावरती मग मात्र आबांना धक्का बसतो. आबा म्हणतात, अद्वैत काय चाललंय तुझं? यावरती अंजू सांगते, कला वहिनी साहेबांनी कालपासून काहीच खाल्लं नाहीये. काल रात्री सुद्धा त्यांना कुणी जेवायला बोलवायला गेलंच नाही. आबा म्हणतात, अद्वैत ही आपल्या चांदेकरांची रीत नाही, ताबडतोब उचल आणि तिला रूममध्ये घेऊन जा असं म्हणत आबा अद्वैतला खूप ओरडतात. अद्वैत कलाला घेऊन तिच्या रूममध्ये जातो. डॉक्टरांना बोलवलं तर डॉक्टर तिच्यावरती उपचार करतात, पण तोपर्यंत इकडे एक वेगळीच घटना घडते. राहुल घरी आलेला असतो. राहुल घरी आल्यावरती त्याला सगळा प्रकार कळतो आणि त्याच वेळेला कोणत्या सिच्युएशनमध्ये कला आणि अद्वैतचं लग्न झालं हे सुद्धा कळतं. पण तोपर्यंत तो कोणालाही मी नैनासोबत होतो किंवा नैनासोबत हॉटेलवरती होतो, नैना माझ्यासोबत पळून गेली हे सांगत नाही. त्याच वेळेला बराच दिवस झाले, आता राहुल काही रूमवरती आलाच नाही. रूमचे हॉटेल रूमचे मालक आता पैसे मागायला येतात. त्यावेळेला नैना मात्र हादरते. राहुलचा फोन लागत नाही, राहुल आपल्याला भेटायला येत नाही, आपण तर सगळं गमावून बसलोय, राहुलला सगळं देऊन बसलोय, काय ही आपली अवस्था झाली, राहुल आपला फोन का नाही उचलत असं म्हणत आता मात्र नैना राहुलला भेटायला चांदेकर मॅन्शनमध्ये येते. ज्या वेळेला नैना चांदेकर मॅन्शनमध्ये येते तेव्हा कला आजारी असते, कला बेशुद्ध असते, तिला सलाईन लावलेली असते. डॉक्टरांनी कलाची काळजी घेण्यासाठी सांगितलेलं असतं, पण त्यावेळेला अद्वैत कलाकडे दुर्लक्ष करत असतो. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला नैना येते तेव्हा मात्र खूप मोठा धमाका होतो. नैना सगळ्यांच्या समोर अद्वैतला जाब विचारते आणि आता इकडे राहुलकडे वळते. राहुलला ती सांगते, तू मला हॉटेल रूममध्ये एकटीला ठेवून आलास. यावरती राहुल म्हणतो, तू तू कुठे माझ्यासोबत होतीस? नैना सांगते, तू खोटं बोलतो आहेस, तूच मला भर लग्नातून पळवून नेलंस, तूच मला हॉटेल रूममध्ये नेलंस, मला सांगितलंस की मी येतोय आणि तिथून पळून आलास, पळपुट्या. यावरती राहुल म्हणतो, हे बघे, तू माझ्यावरती खोटे नाटे आरोप करू नकोस. त्यावरती नैना सांगते, तू खोटारडा आहेस, भर लग्नातून मला प्रेमाचं लग्नाचं आमिष दाखव तू पळवून आणलंस. असं म्हणत नैना आणि राहुल या दोघांची भांडणं सुरू होतात. अद्वैत आबा हे सगळं भांडण पाहत असतात. त्यावेळेला कलाला शुद्ध आलेली असते. अद्वैत म्हणतो, काय चाललंय हे? आबा म्हणतात, राहुल ही मुलगी खरं बोलते. राहुल सांगतो, नाही आबा, ही मला फसवते. त्यावरती कला सांगते, माझी नैनाताई इतकं पण खोटं बोलणार नाही, ती राहुलच्या प्रेमात पडली असेल आणि म्हणून हे सगळं घडलंय, तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवा. आता मात्र अद्वैतला कलाची खूप दया येते. मग मात्र आता इकडे अद्वैतला कलाची खूप काळजी वाटते. आपल्यामुळे कलाला चक्कर आली आणि या सगळ्यामध्ये बिचारीचा काहीच दोष नव्हता. ती बिचारी या सगळ्यामध्ये फक्त आपल्या घरच्यांची मदत करत होती आणि आपण ह्या घरातलं आणलं, तिची काळजी पण घेतली नाही. ही नालायक नैना आणि हा राहुल यांनी आपल्याला फसवलंय. कलाने तर फक्त तिच्या घराण्याची इज्जत वाचवली. जी मुलगी आपल्या घरासाठी इतका त्याग करू शकते तीच मुलगी चांदेकरांची सून म्हणून बनण्यासाठी योग्य आहे, असं म्हणत आता मात्र अद्वैत कलाची काळजी घेऊ लागतो. अद्वैतला कलाची काळजी घेताना बघून सरोजचा तिळपापड होत असतो. पण इथूनच अद्वैत आणि कला यांच्या आता छानपैकी गोड प्रेमाची सुरुवात होणार असते आणि मालिका पाहायला इथूनच पुढे आता फार रंजक होणार असते. फक्त आता राहुल आणि कला यांचा मॅटर सॉल्व्ह करण्यासाठी कला आता पुढाकार घेणार असते आणि खूप मोठा टर्न येणार असतो.